आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतात किंवा देश विदेशात जर कोणाचे नाव गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये दाखल झाले तर तो सर्वोच्च व मानाचा मानला जाणारा असा एक अनमोल बहुमान आहे. असाच एक कलाकार मधुकर कांबळे, राहणार परभणी येथील कलाकार. आजवर आपल्या स्त्री अवतारातील नृत्य त्यांनी राज्यभर गाजवले आहे. त्यातीलच एक नृत्य म्हणजे समई व गटनृत्य. हे नृत्य करण्यासाठी डोक्यावरती तब्बल चार तांदळाचे किंवा पाण्याचे हंडे, ते पण समईच्या आधारावरती घेऊन समय नृत्य करणारा, पायाखाली शेळ्यांचे पाट, परातीवरती नृत्य इत्यादी नृत्य सादर करत असतो. या कलावंताची विशेष बाब म्हणजे दिल्लीत जेव्हा सांस्कृतिक कार्यक्रम होते तेव्हा या कार्यक्रमासाठी कांबळे यांनी तब्बल पंचावन्न मिनिटं समय नृत्य सादर केले होते. त्यांच्या या कार्याची दखल घेत गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड या पुस्तकात त्यांची नोंद झाली आहे. त्यांना विविध प्रकारचे राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत व आजही मिळतच आहेत. परंतु अशा जिवंत कला सादर करणाऱ्या कलाकाराची ही वेगळी कथा समोर आली आहे. त्यांना ना शासनाकडून कुठलेही मानधन दिले जात, पेन्शन योजना नाही. कोरोना महामारीच्या काळात अक्षरशः घरातील मेडल व पुरस्कार विकून आपले घर दोन वर्ष कोरोना काळात त्यांनी चालवले, अशी विदारक सत्य समोर आले आहे. आजही ते आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी तमाशाच्या फडात काम करत आहेत. त्यांना शासनाकडून काही मदत मिळेल व आपली उपजीविका यापुढेही चालेल या आशेवर आजही ते आपले जीवन जगत आहेत. अशा या महान कलाकारावरती आज तरी उपासमारीची व तमाशात काम करण्याची वेळ आली आहे हे नक्की. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.
बागलाण वृत्तांतच्या सर्व प्रेक्षकांना आज आपण अशा कलाकाराची भेट घालत आहोत, जो कलाकार एक लोककलेच्या माध्यमातून गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झालेली आहे. असे परभणी जिल्ह्यातील नामवंत कलावंत मधुकर परभणीकर, आज त्यांच्याशी आपण ग्रेट भेट घेणार आहोत. तर दोन शब्द त्यांच्याशी आपण बोलू.
नमस्कार, मी मधुकर कांबळे परभणीकर. तमाशा ही लोककला आहे, सर्वांनाच माहीत आहे आणि जिवंत ठेवण्याचं काम या सिनियर माणसांनी केलेलं आहे. मात्र आता दिवसेंदिवस मराठवाड्यातून ही लोककला अलिप्त होत चालली, म्हणजे बंद होण्याच्या मार्गावर आहे. कारण की त्या तमाशा कलाकारांना कुठं मानतान मिळतच नाही. जो कलाकार रात दिवस मेहनत करतो, तुमच्यासमोर आपली कला सादर करतो, त्यांना शासनाने वंचित ठेवलेलं आहे. आणि जो काही कलाकार असं म्हणत नाहीत की कलाकारांना नाव ठेवण्यात नाही, जो घरी आहे, जो सर्व्हिसला आहे, ज्याच्या घरी चांगला आहे, दोन दिवस महिन्यातून दोनच दिवस कार्यक्रम करतो, आज मानधन त्याला सुरू आहे. आम्ही सात महिने बाहेर फिरतो तर आमच्या तमाशा कलाकारांना मानधन किंचित लोकांना बोटावर मोजण्यासारख्या कलाकारांना मानधन आहे. तर शासनाने याची दखल घेतली पाहिजे, तमाशाचा सर्व केला पाहिजे. प्रत्येक कलाकारांना वयामानाची कुठलीच अट नाही, तमाशा कलाकार आहे असं म्हणताना त्याला मानधन सुरू केलं पाहिजे, कारण की ही कला जिवंत ठेवण्याचं काम ही शासनाने केली पाहिजे. आज भीमानामा तमाशामध्ये आज पन्नास कलाकार इथं पोट भरतात. कधी त्यांना अ, सुपारी लागती न लागती, पण तरी पण तो फड मालकच आमच्यासाठी शासन असल्याने लोकांचं कर्ज बाजार करून आमचं घर गरजते दाखवण्याचं काम तो करतो. या गोष्टीची आम्हाला खूप खंत वाटती. पण आमच्या तमाशा कलाकारांची दखल ही शासनानंच घेतली पाहिजे, हे आमच्या सकून सर्वांना.
मी मधुकर रे, मी घरातून वंचित आहे. मुंबई मंत्रालयाला कार्यक्रम कलावलो भीमा व नामा अंजाळेकर यांच्या तमाशा मंडळमध्ये तमा अ, मी कला केली. तिथे मुंबई मंत्रालयामध्ये आम्हाला पारितोषिक नाही मिळालं, प्रमाणपत्र नाही मिळालं आणि काय काय नाही ते म्हणे म, दुसरा नंबर भीमानामाचा लागला, अ, लका लतालंकाचा लागला. मग आम्हाला पारितोषिक नाही का? मी वंचित आहे घराबाहेर. मी मधुकर रे मालेगावकर सोंगाड्या बोलतोय.
ओके.
तुमचे जे समय नृत्य गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे, तर अ, त्याबद्दल त्यानंतर तुम्हाला काही मानधन चालू झालं का किंवा शासनाने काही दखल घेतली होती का?
नाही. शासनाने तर दखल घेतली नाही, म्हणून तर आता अ, फडावर आपलं नाचावं लागतो. कारण की अ, जेव्हा समय डोक्यावर चार पाच भांडे आणि एक दिवे लावून एक पंचावन्न मिनटं परफॉर्मन्स करून पायामध्ये वीस किलोमीटर बांधून मी रेकॉर्ड बनवलं होतं, वर्ल्ड रेकॉर्ड.
बाजूला रे.
तर त्या टायमाला असं शासनाकडून मला अपेक्षा होती की काहीतरी मला अ, देतान, पण शेवटी नाही मिळालं. आणि मग मजबुरीनं तीन मुलं घरी, पेशंट आई आहे बायपासची, मजबुरीनं आम्हाला तमाशात येऊन घुंगरू बांधून या फडावर जेव्हा आम्ही नाचकाम सुरू केलं, जेव्हा माझी कला मी सादर केली, तेव्हा आमचं पोट, लेकरांचं आणि लेकरांचं शिक्षण आणि माझी घरगृहस्थी फक्त ओनली वन तमाशावर चालतो, बाकी कुठलाच आधार नाही.